नमस्कार, Kitchen Diaries मध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदित जावो. तर आज आपण मस्त अशी वन डे वन डे अशी ट्रिप करणार आहोत. आम्ही जाणार आहोत जळगावपासून जवळच असलेल्या मनुदेवी ह्या देवस्थानी. मनुदेवी हे जळगावपासून उत्तरेस पस्तीस किलोमीटर तर यावल तालुक्यामध्ये आडगाव येथून नऊ किलोमीटर आहे. मनुदेवी या देवस्थानी जाण्यासाठी सातपुड्यांच्या जंगलातून आपल्याला प्रवेश करावा लागतो. तर चिंचोलीपासून साधारण दहा ते बारा किलोमीटर अंतरावर उत्तरेला हे मंदिर आहे. मंदिराचा परिसर अतिशय निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. सातपुडा पर्वताच्या तिसऱ्या रांगेत हे स्थान वसलेले. वळणदार रस्ते, रस्त्यावर दोन्ही बाजूला उंच उंच टेकड्या, घनदाट सागवानी वृक्ष, दराखोळ्यामधून वाहणारे लहान मोठे धबधबे, तसेच झुळझुळ पाणी आणि पक्ष्यांची किलबिलाट असा निसर्गरम्य व मनमोहक वातावरण असलेलं हे जळगाव जिल्ह्यातील मनुदेवी हे पर्यटन स्थळ. या ठिकाणी आम्ही मनुदेवी या ठिकाणी पोचलेलो आहोत. या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. या ठिकाणी गाडी पार्किंग करून समोरच फुलांचे, नारळाचे, ओटीचा सामानांचे वेगवेगळे स्टॉल लावण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी ओटीचा सामान घेतला आहे. चला तर मग आता आपण मंदिराकडे जाऊया. हा मंदिराकडे जाणारा रस्ता आहे. मनुदेवीचं हे मंदिर बाराव्या शतकामध्ये हेमाडपंथी पद्धतीने होते व त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. संपूर्ण मंदिर हे संगमरवरी दगडाचं बनवलं गेलं आहे. या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल लावण्यात आलेले आहेत. लहान मुलांसाठी खेळण्यांचे तसेच देवाचे साहित्यांचे वेगवेगळे स्टॉल लावण्यात आलेले आहेत. मंदिरात वर जाण्यासाठी या ठिकाणी खूप साऱ्या पायऱ्या आहेत. पायऱ्या चढून आपल्याला वर मंदिरात जावे लागते. या ठिकाणी भाविकांची नेहमीच गर्दी असते. मनुदेवीच्या बाहेरून अशा प्रकारे मंदिर आहे. मध्ये व्हिडिओ आणि फोटो काढण्यास मनाई मनाई आहे, त्यामुळे मध्ये व्हिडिओ आणि फोटो काढले नाही आहेत. हे बाहेरचा परिसर आहे. श्री मनुदेवीच्या मूर्तीच्या ठिकाणी शिवा आणि शक्ती अशी दोन पीठ आहे. त्यापैकी मनुदेवीच्या तांदळाची उंची दीड फूट आहे आणि तिच्या बाजूच्या तांदळाची उंची एक फूट आहे. श्री मनुदेवीची मूर्ती उत्तराभिमुख आहे. श्री क्षेत्र मनुदेवी हे निसर्गरम्य स्थळ तर खानदेशवासियांचे कुलदैवत म्हणून हे महाराष्ट्रात ओळखले जाते. अतिशय सुंदर असं हे देवस्थान आहे. तसेच या ठिकाणी गणपती, महादेव असे वेगवेगळ्या देवतांचे सुद्धा मूर्त्या आहेत.
या ठिकाणी भाविकांची अलोट गर्दी असते ती देवीचं आशीर्वाद घेण्यासाठी. त्यासोबतच या ठिकाणी धबधबा सुद्धा आहे, म्हणजेच वॉटरफॉल. आम्ही जूनच्या स्टार्टिंगला आलेलो होतो, त्यामुळे या ठिकाणी पाणी नव्हते. पण जर तुम्ही आता पावसाळ्यामध्ये या ठिकाणी आले तर तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी धबधबा बघावयास मिळेल. धबधब्याची उंची साधारण दीडशे फूट आहे. तसेच आपण मनुदेवीच्या मंदिरात जाण्यासाठी जाताना आपल्याला एकच नदी सात वेळा सुद्धा लागते, हे सुद्धा या देवस्थानाचे वैशिष्ट्य आहे. तुम्ही नक्कीच पावसाळ्यामध्ये या ठिकाणी भेट द्या. पावसाळ्यामध्ये अतिशय निसर्गरम्य असं हे परिसर दिसतं आणि येथील परिसर खूप छान असा वाटतो. तसेच या ठिकाणी मनुदेवीच्या मंदिराच्या ठिकाणी एका इच्छापूर्ती चिंतामणी सुद्धा आहे. चिंतामणीला कौल लावला जातो असं म्हणण्यात येते. या ठिकाणी वेगवेगळ्या मूर्त्या सुद्धा सापडल्या आहेत. त्याच ठिकाणी श्री मनुदेवीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. देवीच्या यात्रेचे दिवस हे प्रामुख्याने चैत्र शुद्ध अष्टमी, माघ शुद्ध अष्टमी, पोळ्याचा दुसरा दिवस आणि नवरात्र उत्सव असतात. त्यापैकी चैत्र शुद्ध अष्टमीला महाप्रसाद आणि महायज्ञ असतो. उत्सवाच्या काळात देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि देवीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी असते. अशा या अतिशय सुंदर धार्मिक व नैसर्गिक ठिकाणी एक वेळ नक्कीच भेट द्या. या ठिकाणी देवीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही घरी जाण्यास निघालो. तर घरूनच आम्ही डबेसुद्धा आणले होते, त्यामुळे एका ठिकाणी शांत ठिकाणी थांबून आम्ही जेवणसुद्धा केलं आणि मनसोक्त असा आनंद घेतला. त्यासोबतच फोटो शूट करण्यासाठी सुद्धा खूप मस्त असा हा परिसर आहे, त्यामुळे आम्ही काही फोटोसुद्धा काढलेत. मस्त असं आम्ही बाहेरच आज जेवणाचा आस्वादसुद्धा घेतला आणि जेवण झाल्यानंतर आम्ही घरी म्हणजे जळगावला जाण्यास निघालो. तर जळगावला जाताना जळगावहून काही अंतरावरच असलेलं शिरागड या ठिकाणी सुद्धा आम्ही जाऊन आलो. या ठिकाणी सुद्धा खूप गर्दी असते. असं म्हणतात की ज्यांना सप्तशृंगी गडावर जाणे शक्य नसतं त्यांनी या ठिकाणी नक्कीच यावं. पावसाळ्यात ही नदी पूर्ण भरलेली असते आणि रस्त्यावर सुद्धा पाणी असतं, त्यामुळे रस्त्यावरून जाताना आपल्याला होडीमध्ये बसून जावं लागतं. जसं सप्तशृंगी गडावर पायल्या पायऱ्या आहेत, तसंच या ठिकाणी सुद्धा आपल्याला पायऱ्या चढून जाव्या लागतात. या ठिकाणी सुद्धा तुम्ही नक्कीच जाऊन या. खूप छान असं छोटंसं मंदिर आहे. या ठिकाणी वर गडावर आल्यानंतर सप्तशृंगी देवीचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन घरी जा जाण्यास निघालो. अशा प्रकारे आज मस्त अशी 1 Day trip केली. मनुदेवी आणि शिरागड या ठिकाणी मस्त असा एन्जॉय केला आणि देवाचे दर्शनसुद्धा घेतले. तर तुम्हीसुद्धा नक्कीच जळगाव जिल्ह्यातील या दोन ठिकाणी जाऊन या, खूप छान वाटते. धन्यवाद.